गुरुवारी Ahmedabad हून लंडनला जाणाऱ्या एअर इंडियाच्या विमानाचा भीषण अपघात झाला. या अपघातात 229 प्रवासी आणि 12 क्रू मेंबरसह एकूण 265 जणांचा मृत्यू झालाय. मृतांमध्ये गुजरातच्या हिम्मतनगर येथील पायल खटीक या तरुणीचाही समावेश आहे. पायल ही मूळची राजस्थानची असून ती मागच्या अनेक वर्षापासून आपल्या परिवारासह गुजरातमध्ये राहत होती. तिचे वडील व्यवसायानं रिक्षा चालक असून मोठ्या मेहनतीनं त्यांनी तिला शिकवून कंपनी कामाला लावलं होतं. गुरुवारी कंपनीच्या कामानिमित्त ती लंडनला जात होती. विशेष म्हणजे ती पहिल्यांदाच विमानानं प्रवास करत होती. जीवनात पहिल्यांदाच विमानात बसणार असल्यानं ती खूप आनंदात होती. तिनं आणि तिच्या कुटुंबियांनी अनेक स्वप्न बघितली होती, पण नियतीला काहीतरी वेगळंच हवं होतं. गुरुवारी झालेल्या दुर्घटनेत पायलचा दुर्दैवी मृत्यू झाला. तिच्या मृत्यूनंतर कुटुंबियांवर आता दुःखाचा डोंगर कोसळलाय. गुरुवारी एअर इंडियाच्या बोईंग 787 विमानानं दुपारी 1 वाजून 38 मिनिटांनी Ahmedabad आंतरराष्ट्रीय विमानतळावरून लंडनच्या दिशेनं उड्डाण घेतलं होतं. मात्र उड्डाणाच्या काही मिनिटातच हे विमान मेघानी नगर परिसरातील बीजे मेडिकल कॉलेजच्या वसतिगृहावर कोसळले. यावेळी प्रचंड मोठा स्फोट झाला. यात प्रवाशांसह निवासी डॉक्टरांचाही मृत्यू झाला. या अपघातानंतर टाटा सन्सकडून मृतांच्या नातेवाईकांना प्रत्येकी 1 कोटी रुपये आर्थिक मदत दिली जाणार आहे. तसेच जखमींच्या उपचाराचा संपूर्ण खर्च टाटा सन्सकडून घेतला जाणार असल्याची घोषणा यावेळी कंपनीनं केली आहे. याशिवाय ज्या वसतिगृहावर हे विमान जाऊन कोसळलं ती इमारत पुन्हा बांधून देणार असल्याचंही कंपनीकडून सांगण्यात आलेलं आहे. दरम्यान अशाच अपडेटसाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.